नमस्कार, आज मी कमीत कमी वेळात मस्त चटपटीत नाश्ता बनवून दाखवणार आहे. असा चटपटीत नाश्ता एकदा बनवून घरातल्यांना खाऊ घातलात ना, मग पहा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण हे सारखंच बनवायला सांगतील. चला तर सुरुवातीला नाश्त्यासाठी आपल्याला हवेत ब्रेड. मी इथं व्हाईट ब्रेडचे 4 स्लाइस घेतलेत. तुम्हाला ब्राऊन ब्रेड आवडत असतील तर ते घेतलात तरी चालेल. आता एखाद्या अशा वाटीने किंवा ग्लासने ब्रेडला गोलाकार कट करून घ्यायचा आहे. यानंतर जितकेही ब्रेड स्लाइस घेतलेत त्यांना कट करून थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊ. आता ब्रेड कट करून उरलेल्या तुकड्यांना फेकून न देता आपल्याला याला नाश्त्यामध्ये वापरायचं आहे, म्हणून याला मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं बारीक वाटल्यानंतर मी याला एका भांड्यात काढून घेत आहे. आता यात टाकू एक लहान बारीक चिरलेली शिमला मिरची, यासोबत थोडंसं किसलेलं गाजर, एक लहान अगदी बारीक चिरलेला कांदा, तसेच एक लहान वाटी पातळ लांबट चिरलेली पत्ताकोबी आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर, 2 अगदी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यानंतर अर्धा लहान चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा लहान चमचा चाट मसाला व अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स टाकू. आता यात एक लहान वाटी म्हणजे साधारण 1/4 कप बारीक रवा आणि रव्याच्या अर्ध्या मापात शक्यतो ताजं दही टाकून घ्यायचं आहे. आणि हो, आंबट दही वापरत असाल तर ते कमीच वापरा. यानंतर थोडी कोथिंबीर व चवीपुरतं मीठ. आता यात थोडं पाणी टाकून याला मिसळून घेऊ. इथं मी ज्या भाज्या माझ्याकडे उपलब्ध होत्या त्या घेतल्या आहेत. तुम्हीही तुमच्याकडे असतील त्या भाज्या किंवा आवडीनुसार भाज्या व मसाले घेऊन त्यांचं प्रमाणसुद्धा कमी किंवा जास्त करू शकता. आता यात असं आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून घटसर मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, असं मिश्रण आपल्याला हवंय. चला आता ब्रेडचे गोलाकार कापून ठेवलेले स्लाइस घेऊन त्यावर जवळपास एक एक चमचा टोमॅटो सॉस दोघांवर व्यवस्थित पसरवून घेऊया. तुम्ही वाटल्यास यासोबत शेजवान chatni किंवा पिझ्झा सॉस आवडीनुसार लावून यांचा चटपटीतपणा आणखीन वाढवू शकता. यानंतर यावर आपण बनवून ठेवलेलं मिश्रण एक एक चमचा टाकून ब्रेडवर एक समान पसरवून घ्यायचं आहे. हा, इथं मिश्रण पसरवताना खूप जास्त जाड थर पसरवू नका, तर हलकीशी जाड लेयर असावी. पहा, व्हिडिओत दिसतंय अगदी त्याप्रमाणे असावं. चला आता याला भाजण्यासाठी तव्याला आधी गरम करून याला तूप लावून घेऊया. तुम्ही वाटल्यास तेल किंवा बटरसुद्धा लावू शकता, पण शक्यतो तुम्हीही हे भाजण्यासाठी तुपाचा किंवा बटरचा वापर करा, त्यामुळे याची चव दुप्पट वाढते.
आता ब्रेडच्या ज्या भागावर मिश्रण लावलं तो भाग तव्यावर भाजण्यासाठी टाकून घ्यायचा आहे आणि नंतर परत दोन्ही स्लाइसवर आवडीनुसार टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस किंवा शेजवान चटणी जेही लावायचं असेल ते लावून यावर एक एक चमचा मिश्रण पूर्वीसारखं एक समान व हलकसं जाड पसरवून घ्यायचं आहे. तर मिश्रण पसरवताना गॅसची फ्लेम मात्र खूप कमी ठेवायची आणि मिश्रण असं व्यवस्थित पसरवल्यानंतर मध्यम आचेवर याला 1 ते 1.5 मिनिट छान रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1.5 मिनिटानंतर यावर थोडंसं तूप, तेल, बटर जेही लावायचं असेल ते लावायचं आणि नंतर याला सावधपणे पलटून घेऊ. पहा, ही बाजू छान भाजली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही 1 ते 1.5 मिनिट हलका हलका चमच्याने दाब देऊन भाजून घेऊया, म्हणजे हे एक समान भाजलं जाईल. आता याला पलटून दुसरी बाजू भाजली का ते पाहू. हां, जर हे भाजलं नसेल तर परत याला थोड्या वेळ भाजून घ्यायचं. पण हे पहा, आपले ब्रेड छान खमंग भाजलेत आणि दोन्ही बाजूंनी रंग पण मस्त आलाय. आता याला काढून घेऊया. तर असा फटाफट बनणारा ब्रेड नाश्ता कोणत्याही चटणीसोबत खा किंवा चटणी नसेल तर असंच खा, हे खायला एक नंबर लागतं. मग एकदा जरूर बनवून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.